शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यामध्ये आहोत. डोंगर पिंपळा या गावामध्ये आज आपण आलेलो आहे. तर ह्या भागातील जे शेतकरी आहेत, त्यांनी गाईसाठी मिल्क चार्जरचा वापर केलेला आहे आणि त्यांना खूप चांगले रिझल्ट आलेले. तर त्यांचा काय अनुभव आहे ते आपण जाणून घेणार आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. माझं नाव हरिओम विवेकानंद राख, राहणार डोंगरपिंपळा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
बरं, तर आता आपण मिल्क चार्जरचा वापर गाईसाठी केलेला आहे.
हं. हो.
तर किती दिवसापासून मिल्क चार्जर वापरताय तुम्ही?
एक दोन महिन्यापासून वापरतो मी.
दोन महिन्यापासून वापरताय.
हां, दोन महिन्यापासून वापरतो.
बरं, किती गायांना वापरताय?
तर दोन गायांना वापरतो.
दोन्ही गायला वापरताय.
हो.
बरं, किती ग्राम प्रमाण देताय यांना?
शंभर शंभर ग्राम देतो.
शंभर ग्राम देताय तुम्ही एका टायमाला.
हो, एका टायमाला. हो.
आता ते मिल्क चार्जर वापरल्याच नंतर गायीमध्ये काय फरक पडला?
शेणात फरक पडला, गाईवर पुन्हा कातीन चांगली झाली त्यांची, दुधात फरक,
बरं बरं, म्हणजे गाईच्या अंगावर चमक आली.
चमक आली.
आज ही गाय जर बघताय सर, आपण सगळी जर गाय पाहिली तर सर्व गाय काय होते आज चमकते, म्हणजे पूर्ण जे केस आहे तिचे लांबून चमकतायत, बरोबर आहे.
हो.
आणखीन काय रिझल्ट आला?
दुधात वाढ झाली, पुन्हा फॅट वाढ.
दुधात किती वाढ झाली?
आता हिचं तर दूध एक लिटर भर दूध निघत होतं हिला म्हणजे, तर आता सध्या हिचं चार साडेचार लिटर दूध निघतं.
बर, साडेचार लिटर, साडेतीन लिटर दूध वाढलं.
हां, साडेचार, हो, साडेतीन लिटर दूध वाढलं हिचं.
बर, आणि हिचं?
हिचं एक सात आठ लिटर दूध निघत होतं, तर आता दहा लिटर दूध निघतं हिचं.
बर,
हो, ह्याचं एक तीन लिटर वाढलं.
याचं तीन लिटर वाढलं. म्हणजे ह्या गायचं तीन लिटर दूध वाढलं आणि ह्या गायचं साडेतीन लिटर दूध वाढलं.
हो, साडेतीन लिटर वाढ.
आणि फॅट बद्दल मगाशी तुम्ही मीटिंग मध्ये बोलत होता.
तर सर, ह्या गाईचं जर दूध बाजूला काढून जर टाकलं तर ह्या गाईला पाच पाच आठ झिरो फॅट लागते.
हो, पाच पॉईंट पाच आणि आठ झिरो फॅट लागतो तिचा.
हां, आठ झिरो फॅट लागते. हो हो, अडतीस रुपये एकोणचाळीस रुपये दूध टाकलं मी ह्या गाईचं.
काय म्हणलं काय म्हणलं?
अडतीस रुपये एकोणचाळीस अडतीस रुपयाने.
आता सध्या रेट किती बाजारामध्ये?
आता सध्या रेट ढासळले.
आता सध्या रेट कमी झाले.
कमी आहे, बरोबर आहे ना?
हां, दहा रुपयाने कमी.
मला वाटतं पंचवीस सव्वीस रुपये रेट असेल.
हो हो हो.
आणि तुम्ही किती देताय?
आता तरी एकोणतीस तीस एकोणतीस तीस जात आमच्या.
आज एकोणतीस तीस जाते आपलं गाईचं.
जातोय.
हो
म्हणजे सध्याच्या कंडिशनला तीस जाण्यामध्ये सोपी गोष्ट नाही आहे सर.
हो
आज बाजारामध्ये चोवीस पंचवीस रुपये रेट चालू आहे, बरोबर आहे ना?
हो हो हो.
आणि आज एकोणतीस तीस रुपयाने आपलं दूध जात आहे. कशामुळे जात आहे सर?
चार्जर.
ह्याच्यामुळे
म्हणजे वापरल्यामुळं.
हो,
वापरल्यामुळे तुम्हाला दुधामध्ये फरक पडला.
फरक वाढला.
पाच पॉईंट पाचचे लागते ना फॅट?
हो, पाच पॉईंट पाच.
म्हणजे विचार करा, पाच पॉईंट पाचचे फॅट लागणं सोपं नाही आहे सर. आज शेतकऱ्यांचे तीनच्या पुढे जायला तयार नाही, बरोबर आहे ना?
हो हो.
आणखी शेणामध्ये काय फरक पडला?
शेणामध्ये जी वास जी होता
हो,
वास होता शेणाचा.
ती वास आता म्हणजे काहीच नाही. आता मा खाली मी जमीन दुसऱ्याची करतो ना, तर
आता साध्या जनावरासारखं वाटतंय, वास नाही.
बर
तिथं मी ही शेण वापरलंय, म्हणजे ड्रेचिंग केली आहे.
बर, हो हो
तर त्यांनी तुमचं हे बघ ह्याच्यामुळे बघितल्यामुळे मी त्याच्यावर केलं बेसन पीठ, गूळ आणि आपल्या गाईचं शेण गोमूत्र वापरलं, तर एकदम नंबर एक जमलं ते आंब्यासाठी वापरलं.
हो हो, शेण, बर, काय कशाला वापरलं? आंब्याला वापरलं. काय फरक पडला आंब्यामध्ये?
म्हणजे काय फरक पडला म्हणजे जी तुम्हाला जी कीड दिसणार ती जी क्लिअर कट कमी झाली.
हो, म्हणजे गोअमृत वापरलं ना तुम्ही?
हो
गोअमृत तयार झालं.
म्हणजे तुम्ही आज शेणाची क्वालिटी जर पाहिली सर मागं तर डायरेक्ट पोटी पडते, बरोबर आहे.
हो,
आणि हेच शेण तुम्ही काय केलं होतं? आंब्याला टाकलं होतं.
ड्रम मध्ये टाकलं होतं पाचशे आंबे.
किती आंब्याला टाकलं होतं? पाचशे आंबे आहेत आपले. किती एकर क्षेत्र आहे सगळं?
तर
दीड.
म्हणजे आंब्याचं का
दीड एकर शेती.
नाही, टोटल क्षेत्र किती?
आपलं सात साडेसात एकर जमीन आहे.
साडेसात एकर आहे आणि आंबा पाचशे, त्याच्यामध्ये पाचशे झाड आहेत.
हा हो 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 वापर.
तर त्या झाडांना तुम्ही वापरलं, जे शेण पडतं गाईचं ते वापरलं होतं तिकडं, तर त्याच्यामुळे पण काय काय फरक पडला आंब्यामध्ये?
जी पानाला जी बोळ पडणं, त्याची जी नवती जी कमजोरपणा जे होतं ती नवती ती एकदम तेजदार झाली मस्त.
हो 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 एकदम तेजदार झाली. बरं, आणखी?
हा म्हणजे आता नवीन लावलेले ते सहा महिने झालेत, आता पहिलं सूर टाकले, हा शेंडा फुटला, कट केलं ते आणि हे वापरलं.
सहा महिने झाले, म्हणजे शेंडा फुटला त्याला. बरं बरं हा हा आणि आता फुटवे पण फुटायला लागले, म्हणजे एवढा रिझल्ट तुम्हाला चांगला आलाय.
हो फुटवा झाला. हो हो
म्हणजे दुधाला तर आलाच, पण ते जे शेण आहे त्या क्वालिटीचं जे शेण येते आज त्याचे पण तुम्हाला रिझल्ट आलेले.
शेणापासून बी आलाच की.
बरं, आता गाईला काही समस्या होत्या पहिल्यांदा जे आता नाही येत, असं काही अनुभव आहे तुमचा?
नाही नाही, जी गायला जी ही जी गाय आहे का,
गायला
हो हो
ज्यावेळेस मी घेतली त्यावेळेस तिचं शेण म्हणजे असं बघूच वाटत नव्हतं, एवढं
एवढं खराब
एवढं फरक.
खराब म्हणून असं चालताना असं नुसतं ढांगळालेच असायचे, म्हणजे मोरून खायचं आणि मागून सोडून द्यायचं असं हिशोब होता.
म्हणजे ते सडात पडायचा. हा, एवढी परिस्थिती घाण.
हो बेकार परिस्थिती, आता जवळ जाऊ
हो
नाही, सरांनी सांगितलं ना,
वाटत नव्हतं.
हो
व्यापाऱ्यापासून ज्या व्यापाऱ्यापासून वीस ला काहीतरी गाय घेतली होती
हो वीस
हो वीस हजारला वीस हजार पाचशे रुपयाला गाय घेतली होती.
ते अनुभव सांगा ना तुम्हाला.
आता वीस हजारला, आता तीच व्यापारी पस्तीस हजारला मागते.
वीस हजाराला. बर,
हा तोच व्यापारी.
तोच व्यापारी ज्याच्याकडून काय आणली होती.
हो,
कस काय काय कशी?
किती दिवसामध्ये सर?
एक दोन अडीच महिन्यामध्ये. हा अडीच महिने दाम दुपट योजना, दाम दुपट योजना.
बरं, अडीच महिन्यामध्ये फक्त हे दामदुप्पट योजना झाली. हा
पण आता
आणि तिला खर्च किती केला
खर्च किती?
भांड्यावर आहे ना गाव,
पहिलं एक
हा हा
गाभण आहे की काय ते?
डब्बा किट घेतलं तुमचं,
पहिले
दोघांमध्ये?
हा
हा
हा, दोन्ही
तिच्या म्हणजे
दोन्ही गायीमध्ये
गाय गाव
समजा अर्ध गेलं तिला,
अर्ध,
हो अर्ध किलो.
तिला आठशेच, आता आठशेच, म्हणजे
आणि आता एक आणि आता एक घेतलं.
हो
सोळाशे रुपये डब्यामध्ये तुमचे सोळा हजार वाढले.
हो
हो हो
एक रुपयाला दहा रुपये ताजे.
म्हणजे एक रुपयाला दहा रुपये, म्हणजे राम सर जे आपल्याला सांगतात
हो
हा
एक रुपयाला काय वाढलं तुमचे दहा रुपये भेटतात, हे सत्य आहे का?
दहा रुपये. हो हो सत्य एकदम खरं.
हे तुम्ही अनुभवलंय स्वतः. बरं, आता आजोबा बी इथं, आजोबा खरंय का हे?
हो, आणि मी स्वतः
हाय हो, माझ्या समोर आहे की.
नाही आता समोरच आहे त्यांच्या, समोरच आहे.
हा
दररोज आम्ही बसणं उठणं सोबतच असणार.
मग कोंबड्याचं कशामुळे करायचं म्हणतो मी ते.
मग ही जी त्याशी बघून आला का ते बकेट घेऊन आला,
बर हा हा हा
हा, कोंबड्याचं मोठं शेड बनवायला होती ते.
बकेट घेऊन आल्याच्या नंतर आता इथं ह्यांचा मुलगा म्हणजे पाहुणे आत्याचा मालक आहे ते.
बर, असं आहे का?
हा मग ती म्हणलं शेड बनवायचंय, मग म्हणलं ही त्याशी तुमच्या संग चर्चा करून आला
बर बर हो
हो
की लगेच इथं संध्याकाळी मुक्कामाला आम्ही जेवण करतो, म्हणला मामा म्हणला आपल्याला असं असं वापरायचं.
हा
कोंबड्याच्या दवाखान्याची जिम्मेदारी पूर्ण माझी म्हणली. तुमच्या जे दवाखाना आहे कोंबड्याचा,
ह्याच्यानं मग आम्ही मारून
एवढी हो
हो
घेतली ती.
एवढा एवढा आत्मविश्वास, म्हणजे तुम्हाला आलेला रिझल्ट बघून गायला
आम्ही मारून घेतली. हो आत्मविश्वास माझा. हो हो
हा
याने कुक्कुटपालन टाकलं डायरेक्ट.
टाकलंच म्हणायचं, आता काय राहील?
हो किती कोंबड्याचं किती कोंबड्याचं?
हजार कोंबड्याचं
हजार
हजार एक बसते तुम्ही.
दहा गुंठ्यामध्ये ह्यांनी नियोजन केलं
हजार कोंबड्याचं तुम्ही नियोजनच केलं डायरेक्ट,
दहा गुंठे आणि ते शेड हे बनवायचं चालू आहे आता.
दहा गुंठ्यामध्ये.
चालू केलं,
हा,
हा, चालू केलंय.
आणि त्याची आम्ही आपल्या वापरलेल्या शेतकऱ्यांना घेतली.
हो
म्हणजे तुम्ही हमीच घेतली
हा,
हो मी सुद्धा मी हो
की तुमची कोंबड्याची जिम्मेदारी माझी.
हो, पाहुणे जरी असले तर शेतकरी शेजारीच ना.
शेवटी शेतकरी, हा शेतकऱ्याचं नातं हे बळकट आहे आपलं आधी.
बरोबर आहे, बरोबर.
माझ्या मित्राला, मी मित्र आपल्या गावात मित्र आहे, त्याला म्हणलो तुझी जी पिलेची जी होईल, तुझ्या पिलेली जर काही धोका झाला तर त्याची हमी म्हणलं माझी मिल्क चार्जर तू चालू कर, तुला एक हिलच द्यायची गरज नाही म्हणलं बॉयलर पिलेली.
हो हो बर, गरजच नाही आणि गॅरंटी सहित.
हा गरजच नाही. हो गॅरंटी सहित.
म्हणजे विचार करा, एवढा आत्मविश्वास शेतकऱ्याला तुम्हाला कुठून आला?
हेच मिल्क चार्जर पासून आला,
म्हणजे
वापरल्यामुळे आपला अनुभव आला ना,
वापरल्यामुळे आला.
बरोबर आहे.
आपण वापरलं.
पहिली गोष्ट तुम्हाला रिझल्ट आला
हा
हा
आणि तुम्हाला रिझल्ट आला म्हणून तुम्ही त्याला सांगू शकता,
हो
हो
नाही तर तुम्ही आज यांची गॅरंटी घेतली असती का?
नाही
नाही.
नाही, कशी घेतील
माणसाची गॅरंटी नाही, आज कोंबड्याची कोण घेईल?
हो
हो
कोण घे?
हा, खरे खोटे आजोबा?
नाही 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 खरं आहे ना.
मग आज शेतकऱ्यांनी जाणून घेतलं पाहिजे की बाबा याच्यामध्ये काहीतरी
हो.
हाय हाय हाय
जादू आहे. आणि जी आज काय आहे, शेतकरी आम्ही बघतोय की त्रासलेला आहे.
हो.
आज शेतकऱ्याचे सगळे लुटमार करतायत.
आता सर लांब नाही, आता ही आवर आहे, आता हे समजा ढासळलं जवळ, हा आता हे भिजवल्यामुळे ढासळलं.
हो. हो. घेवडा. हो. बर.
आता ह्या लोकांनी आता आपल्या शेजारी आवर आहे, इथं तुम्ही बघितला असेल, बघितला, त्यांचा खर्च झालाय कमीत कमी सात आठ
हो हो, पाहून आलो आम्ही. हो.
याला खर्च बी नाही काही.
हजार रुपये, आठ हजार रुपये खर्च झाला असेल त्याला.
बर. हो.
हं? आपल्या आवऱ्याला फक्त आता शिक चौदाशे रुपये खर्च झाला एवढाच फक्त.
एवढाच?
ती बी तुमचं औषध अजून मी त्याच्याकडे बघितलं नाही, टाकलं नाही.
बर. हो.
आता काल परवा दिवशी गेलं बकेट आणा म्हणलं औषध खत आणायचं.
हा हा हा.
आता हे दोन दिवसात खत आणून सोडायचं. आता तुमचं वापरायच्यामुळे त्याला मी दुसरं रासायनिक खत वापरणार नाही
हा,
गरज नाही, गरजच नाही वापरायची.
का तर तुमचं वापरायचे त्याच्यामुळे त्याला जास्त दुसरा खर्च करायचेच नाही असं.
बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला ह्याचा रिझल्ट आल्यामुळे तुम्ही आता तुमच्या शेतीला सुद्धा
हम्म.
हा शेतीला सुद्धा वापरायचं.
वापर सुरू करणार आहे.
हो.
हो.
बर.
आता दोन एकर इथं माझं क्षेत्र आहे बिझनेसचं, इथं टोटल मी दरवर्षी कापूस लावत असतो.
हा,
बर.
तर कापूस समजा बऱ्यापैकी निघते.
हो.
आता यंदा माझं की माझी मला वाटतं की ही दुसरा खात जे आहे ते शेतात ह्या तुकड्यात आणायचं नाही, पूर्ण कापसाला आणि माळव्याला
हो. बर. पूर्ण शंभर टक्के.
एस सी टी वैदिकचा वापर करायचा.
हीच वापरायची.
म्हणजे आता तुम्हाला त्याचा प- शंभर टक्के अनुभव आलेला आहे.
हो
मग कसं आहे, आम्ही शेतकऱ्याला हे सांगतो की आ- इथून मागं काय झालं, आपल्याला जी केमिकलची सवय लागली.
हो
आज शेतकऱ्याला कसं आहे, शेतकऱ्याच्या डायरेक्ट डीएनए मध्येच घुसले ते केमिकल, ते बाहेर डोक्यामध्येच घुसले, ते निघायलाच तयार नाही आहे.
हो निघ ना, निघायचं तयार नाही,
म्हणजे पहिल्यांदा बघा, जेव्हा रासायनिक नवीन आलं तेव्हा वापरा म्हणलं तरी वापरत नव्हते, एवढं भेट होते त्याला.
वापरीत नाही.
आणि आज काय करते, त्याच्याशिवाय शेती नाही म्हणतायत.
नाही
मग हे शेतकऱ्याच्या डोक्यातून निघलं पाहिजे.
आता स- रात्री तुम्ही येणार म्हणल्याच्या नंतर मी ते बाहेर गेलतो, थोड्या चर्चा केली पोराशी, ती म्हणले फक्त त्यांनी बोलून घ्या, आपले दोन चार प्रोडक्ट आमच्या आवरीचे सध्या चालू देवडीचे, तर ती म्हणले आपण त्यांची चर्चा करू, आपण डायरेक्ट वापरू ना.
हो. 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 बरोबर आहे. हो. हो.
मी म्हणलं तुम्हाला मी आजच सांगत नाही की वापरा म्हणून, ज्यावेळेस मी वापरीन मला रिझल्ट येईल तिथून पुढे तुम्हाला सांगेन किंवा शंभर टक्के हे वापरा, असं क्लिअर सांगा.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो. हो. वापरा म्हणून. बरोबर आहे ना, आज तीच गरज आहे.
हो हो.
कसं आहे माहिती आहे का, आज शेतकऱ्याची.
आता आपण आजवर समजा उडी टाकावं लागेल ना आपल्या आजवर.
नाही ना, आणि विशेष म्हणजे पहिला महत्वाचा गरज
बरोबर.
हा हा हो.
असते आत्मविश्वास. ते तुम्हाला आलाय, त्या तंत्रज्ञानाची जी तुम्ही झलक
हो.
आता हेच माझं समजा एक गाय आणल्यापासून एक पंधरा दिवस
घेतली त्याच्यावरून तुम्हाला आले.
हो.
पप्पा आणूत पप्पा आणूत, अरे नसते काही नसते काही असं मला वाटायचं.
हा हा हा. बर.
आपण एक खुराकाचं टोप पोतो शिल्लक चारू, पण ती काही नाही.
बर.
मग त्यांना घेतला समजा निर्णय, आले डेअरीवरले पैसे जाऊन आणलं बघ.
घेतला घेतला. हा हा हा.
आणल्याच्या नंतर चार आठ दिवस मला बी वाटलं काही उपयोग नाही याचा, म्हणजे पैसे अर्धे गेले, पण वरचीवर वरचीवर रिझल्ट चांगले आले त्याचे.
हा हा हा. बरोबर आहे, बरोबर आहे. चांगला आहे. कसं आहे माहिती का,
दुधाची वाढ नंबर एक झाली. ह्या गाईचं दूध काढू वाटत नव्हतं मला.
एवढं घाण, एवढी परिस्थिती.
हम्म कमी काय बसून उपयोग आहे काय त्याचा.
ते शेळीसारखं दूध.
बरोबर आहे. दूध
हा
हा
एकच लिटर देणार, ते काढायचं कशाला?
हा काढायचं कसं मग. आता हे जे चारलं, चारल्यापासून एक दहा बारा दिवसाच्या नंतर आता राईट दूध तिथं निघाले.
हो. हो. निघायला लागलं.
हो.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत आज जी आता हे बघा,
मग आज तीन चार महिन्याची गाय आहे ना बाबा.
हा आता चार महिन्याची गाभण आहे.
गाभण आहे, पुन्हा चार महिन्याची गाभण आहे.
हो.
घेतल्यापासून आपल्यापाशी दोनदा फिरली होती गाय ही चालू करायच्या
बर.
आणि ही मला
आधी.
बर.
म्हणी ही चारलं तरच आपली गाय ठरते, नाही तर ठरत नाही.
बरोबर आहे.
आणि चारल्याच्या नंतर ती समजा लावली ठरली, ओके झाला, तर तीन साडेतीन महिने झाले तिचे.
हा हा. बर. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आज शेतकरी ज्या त्रासात आहेत, त्यांच्या जनावर असतील किंवा शेती असेल, याच्यातून जर बाहेर पडायचं असलं तर शाश्वत तंत्रज्ञान आहे हे.
हो. हा
आणि आज शेतकऱ्याला याची गरज आहे.
गरज आहे, पण ती काय झालंय फक्त पांघरून जी पडलंय ते पांघरून निघणं महत्वाचं आहे.
कसं आहे, हा निघणं महत्वाचं आहे. शेतकऱ्याला जे केमिकलचं पांघरून पडले, जेव्हा ते निघल तेव्हा शेतकरी याच्याकडे वळेल तेव्हा तो काय होईल, शाश्वत होईल.
हा
आज मला सांगा,
म्हणजे फायद्यात राहील.
थोडं हिला झूम करा, ह्या गाईकडे दाखवा.
आज तुम्ही ह्या गायी आहेत निवांत ठेवू शकता ना यांना?
हा हो, निवांत काही ताण नाही.
निवांत आहेत का नाही? आता आहे काय की बाबा नाही गायी आहेत, त्यांना काही हे
आणि ज्यावेळेस मी गाई घेताना, आता काही लोकांनी आमच्या गावात गाई घेतल्या होत्या, लोक त्याचे मावळले.
हो बरोबर आहे.
मी गाई घेताना मला म्हणले अरे नसते लेकरायचं ऐकायचं, डॉक्टर तिथला निघतच नाही, कंटिन्यू डॉक्टर लागते.
हा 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 हा
अजून तर काही डॉक्टर आला नाही.
आजूक मी दोन महिने झालं डॉक्टरला फोन सुद्धा केला नाही की सर असं असं झालंय.
म्हणजे जसं मिल्क चार्जर सुरू
नाही आलंच नाही.
हो, काहीच नाही,
झालंय तसं डॉक्टर नाहीच.
नाही
काहीच नाही, काहीच नाही,
हा हा
डॉक्टरच नाही
नाही आलं आलंच नाही.
काही बोलीला सुद्धा नाही.
त्यांना गोळी औषध काही नाही.
आता काल मला म्हणला पप्पा ही गाय आता मला तीन महिन्याची गाय बहीण दिसायली गाय एवढी मोठी, काही खाल्लं असेल का तिच्या पोटात? अरे म्हणलं तिला जर खाल्लेलं असून जर असतं तसं काही तर गायीने खाल्लं नसतं, पाणी पिलं नसती.
खाल्लं नाही, बरोबर आहे,
आता ह्याच्यामुळे तिचं पौष्टिक अन्न पूर्ण तयार होईल म्हणून
तयार होईल,
हा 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 तब्येत सुधारली.
त्याच्यामुळे ती सुधारली म्हणून
सुधारली,
हा
असा विषय झाला. मग रात्री ज्या माणसानं घेतली आपण घेतली त्याच्याकडून, त्याला फोटो दाखवले, ती मला पस्तीस हजारला गाय मिळाली.
बरोबर आहे. हो हा <laughs> विचार करा, ज्या ज्याच्याकडून वीस हजाराला घेतली तोच आज पस्तीस हजाराला मागतोय,
हो
हा
म्हणजे काय ही
हा
हो, दाम.
दामदुपट योजनाच आहे ना. त्याच्यामुळे कसं आहे, हे बघा, हे जे तुमच्या हातात दिले तर हे शेतकऱ्याला फक्त पाच टक्के कळाले.
हा पाच,
हो हो
आज शेतकऱ्याचं काय आहे, जे तुम्हाला रिझल्ट आले ते फक्त पाच टक्के आहेत, परंतु पंच्याण्णव टक्के या, या मिरच्याचं जे काम आहे ते आणखी शेतकऱ्याला माहीतच नाहीये.
हो पाच टक्के, हो माहितीच नाही.
ज्या दिवशी ते माहीत होईल तेव्हा हे हा बरोबर आहे.
त्या दिवशी मग डोसक्यावर हात लावून बसते शेतकरी, आपला पैसा इतका मोठा या आरती केला मग.
आज कसं ते तीनशे तीस रुपये किलो आहे, ते जर सोळाशे, आता तुम्ही जर पाच किलो घेतो तीनशे पंचवीस रुपये किलो पडतं, पण शेतकऱ्याला ते पण महाग वाटतं आणखी.
हो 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 हा
परंतु शेतकरी काय म्हणून बघतो, दूध म्हणून, म्हणजे दूध वाढलं पाहिजे.
हो
पण त्यांना शेतकऱ्याला माहित नाही की फक्त ते दूध नाही वाढीत, त्याच्याबरोबर सगळं करतं ते.
ह्याचं सगळंच हो हो
आणि ज्या दिवशी कळेल तेव्हा दिवशी काय सगळ्यात स्वस्त आहे, पण ते कळा शेतकऱ्याला कळालं पाहिजे.
ती हो स्वस्त. हो. आता फक्त एकच आहे बघा, आज आपली काय वाटतंय, आता समजा माझा अर्धा एकर आवरा आहे, आज अर्धा एकर आवऱ्याला आपल्याला कमीत कमी सहा साडेसहा हजार रुपये खर्च आज.
हो बर हो
मग ती काय वाटतंय शेतकऱ्याला, मला साडेसहा हजार रुपये आज खर्च चाललाय.
बरोबर आहे,
मग आपण नाही लागत नाही, आपली तीन हजार फवारणी होती या, पण हे साडेसहा हजार रुपये दोन महिने काम करते ही
बरोबर आहे.
हा
हे हे हेच कळत नाही ना.
कुठे ते कळतंय?
आज
हा
हा
कसं आहे माहिती आहे का, शेतकऱ्याला त्याचं गणित माहित नाही.
हा
ज्या दिवशी या सर्व गोष्टी कळतील त्या दिवशी ते शाश्वत होतील.
हा हा हो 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 हो
आता तुम्हाला त्याचा अनुभव चांगला आला, त्याच्यामुळे तुम्ही आज एवढं स्पष्ट बोलताय, नाही तर आज तुम्हाला पैसे देऊन सुद्धा एवढं बोललं नसतं.
नाही नाही नाही.
तुम्ही बोलला असतात एवढं आत्मविश्वासाने.
मग रात्री जी मी तुम्हाला जे म्हणलं का की आता तुम्ही यायला की कमीत कमी पन्नास लोकांनी तरी हे अनुभव कळावा असं आहे.
हो हो कळावा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. तर नक्कीच खूप चांगला अनुभव आहे तुमचा.
मग हो नाही नाही मी सांगतो ना शेतकऱ्याला, मी आता तर समजा जनावराबद्दल सांगू शकतो, पण ज्यावेळेस मी जमिनीत माझ्या दोन एकर मध्ये वापरीन त्यावेळेस शेतकऱ्याला सांगणार की ही माझ्यातर्फे तुला दहा हजार रुपये वापरून बघ, आला रिझल्ट दे, नाही तर देऊ नको.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगाल? बरोबर आहे. हो अरे वा,
हो का तर अनुभव आहे.
एवढा आत्मविश्वास, बरोबर. तुम्हाला मिरच्याचा जो काय अनुभव आलाय त्याच्यामुळे तुम्ही एवढं बोलू शकता, नाही तर एवढं बेमीच्या डेटा बसून बोलणं सोपं नाहीये.
हो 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 नाही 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 करू शकत
आज पैसे देऊन सुद्धा या गोष्टी करणार नाही कोणी,
नाही ना.
नाही.
बरोबर आहे ना. जे सत्यता आहे ते तुम्ही मांडली तर खूप चांगले रिझल्ट आहेत.
हो
शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल, एक युवा पिढीमधल्या जे शेतकरी?
युवा पिढी म्हणजे आता नवीन पो जी पोरं असते, शिक्षण नसलं तर समजा धंदा उभा करण्याचा त्यांचा निर्णय असते.
हो
मग दुधाचा धंदा काही दुधाचा धंदा जर ज्याला उभा करायचा असेल तर त्याला सुरुवात मिल्क चार्जर पासून करावी.
बरोबर आहे, हो.
हो, मिल्क चार्जर करूच नाही.
याच्यापासून करावी, नाही तर करूच नाही. कारण की आज जी समस्या आहेत दूध धंद्यामध्ये त्या तुम्हाला वाटेला लावणार आहेत.
हां, हो हो, दूध धंद्यामध्ये.
पण त्याच्यातून जर वाचायचं असलं तुम्हाला, जर अं, शाश्वत दूध धंदा करायचा असेल तर याच्याशिवाय पर्याय नाही.
हो हो, तर मिल्क चार्जर सुरुवात करावी. हो हो, पर्याय नाही, पर्याय नाही.
बरं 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 खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा.
हो हो हो, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद सर.